रेल्वेचं online तिकीट बुकिंग आता आणि आरक्षण आणखी क्लिष्ट होणार आहे, म्हणजेच कॉम्प्लिकेटेड होणार आहे, कारण की ज्यांचं आधार link त्यांनाच मिळणार आहे पहिल्या पंधरा मिनिटांमध्ये रेल्वेचं आरक्षण. I R C T सीच्या अकाउंटंटशी आधार link असेल तरच हे ticket मिळू शकणार आहे. सध्या ही मर्यादा फक्त तत्काळ आरक्षणासाठी लागू होती आणि त्यानंतर आता हा बदल करण्यात आलेला आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती घेऊन आमचे प्रतिनिधी धनंजय दळवी आपल्यासोबत आहेत. धनंजय, आपण पाहिलं की अगोदरपासूनच अगदी दोन मिनिटात रिझर्वेशन फुल व्हायचं, आता आणखी कॉम्प्लिकेटेड करण्यात आलेलं आहे. हा जो बदल करण्यात आलेला आहे नेमका कधीपासून करण्यात आलेला आहे आणि याची अंमलबजावणी कधी होणार आहे?
अ, श्रद्धा, खरं तर कॉम्प्लिकेटेड म्हणण्यापेक्षा रेल्वे पारदर्शक वाढवण्याचा सतत प्रयत्न करताना पाहायला मिळते, कारण की यामध्ये अनेक घोल सुद्धा झालेले पाहायला मिळाले. त्यामुळे भारतीय रेल्वेने आता तिकीट बुकिंग प्रक्रियेत पारदर्शक पारदर्शकता वाढवण्यासाठी आणि सामान्य प्रवाशांना प्राधान्य देण्याच्या उद्देशाने हा मोठा निर्णय घेतलेला आहे. एक ऑक्टोबर पासून हा नवीन नियम जो आहे तो लागू होणार आहे, ज्यामध्ये प्रवाशांना I R C टीचं जे खातं आहे त्या आधाराशी जोडलं, आधार कार्डशी जर जोडलं असेल तर त्यांना सामान्य कोट्याचं तिकीट बुकिंग जे आहे ते उघडल्यानंतर पहिल्या पंधरा मिनिटात online तिकीट बुक करता येऊ शकणार आहे. याचं कारण असं आहे की या आधी सुद्धा आपण जर पाहिलं तर काही मोठ्या प्रमाणात अनेक जे बुकिंग काउंटर आहेत त्यांच्याकडून काही लोक मोठ्या प्रमाणात हे तिकीट बुक करून जागा अडवून ठेवायचे आणि हे आरक्षण अडवलं जायचं. मात्र आता ही पारदर्शकता आणण्यासाठी जर तुमचं आधार कार्ड link असेल तर तुम्हाला I R C टीच्या या ऍपवरून पहिल्या पंधरा मिनिटात तात्काळ आरक्षण जे आहे ते करता येणार आहे. आणि या सगळ्या संदर्भात आधार कार्ड जोडणं हे अत्यंत महत्त्वाचं असल्याचं काही महिन्यांपूर्वीच I R C टीने जे आहे ते क्लिअर केलं होतं आणि त्यानंतर आता हा नियम जो आहे तो बदलण्यात आलाय. त्यामुळे आता जे आधार कार्ड जोडलेले वापरकर्ते आहेत त्यांनाच पहिल्या पंधरा मिनिटांसाठी online बुकिंग जी आहे ती करू शकणार आहेत आणि मोबाईल ऍपद्वारे हे तिकीट बुक जे आहे ते किंवा I R C टीच्या वेबसाईटवरून हे तिकीट जे आहे ते बुक करू शकणार आहेत.
हम्म, हम्म.
श्रद्धा.
अगदी महत्त्वाचं म्हणजे ज्यांचा आधार link आहे त्यांनाच पहिल्या पंधरा मिनिटांमध्ये रेल्वेचं आरक्षण मिळणार आहे. धनंजय, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.